नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण भेंडीची भाजी पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय. भेंडीची भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतच असतो, पण ह्या पद्धतीने बनवलेली भेंडी ज्यांना भेंडी अजिबात आवडत नाही असे सुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही भेंडी तयार होते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी पाव किलो एवढी कोवळी भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुवून झाल्यानंतर ह्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे किंवा कापडाने ते आपल्याला पूर्णपणे पुसून घ्यायचं आहे. आता भेंडी आपण चिरून घेऊया. तर भेंडी चिरत असताना अगदी बारीक अशी चिरायची नाही, साधारण अर्धा इंच किंवा त्यापेक्षा थोडीसे मोठे आपल्याला इथे भेंडीचे काप करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी सर्व भेंडी कट करून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. एक चमचा लाल तिखट किंवा चवीनुसार लाल तिखट टाकायचे, पाव चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे. तर इथे मी अर्धा चमचा एवढं मीठ वापरलेलं आहे. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा धने पावडर. धने जिरे पावडरमुळे भाजीला अतिशय छान चव येते, त्यामुळे आवर्जून टाका. अगदी पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे बेसन. तर बेसन आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असं स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे आणि ते नंतर ह्या भेंडीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच इथे मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलं. एक मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून इथे मी वापरलेला आहे. तर कांदा आपण फोडणीमध्ये न टाकता आत्ताच आपण कांदा टाकून घेतोय, त्यामुळे चव अतिशय छान येते. आता ह्यामध्ये टाकूया अर्ध्या लिंबाचा रस. तर लिंबाच्या रसामुळे काय होतं, भेंडी चिकट होत नाही एकतर, आणि भेंडीला छान अशी आंबटसर चव येते, त्यामुळे भाजी अतिशय चवीला छान होते. आता ही सर्व मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आलं लसूण पेस्ट मी टाकायची विसरले होते, तर इथे मी अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतली आणि हे सर्व छान असं हे मिनिटभर मिक्स करून घेतलेले आहे. सर्व मसाले लावून घेतले, वरती झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी हे बाजूला ठेवून देऊया. जर वेळ नसेल तर दहा मिनिट ठेवलं तरी चालेल. आता आपण भेंडीच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये इथे मी दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरे टाकलेले आहे. जिरं मोहरी छान तडतडले की ह्यामध्ये मसाला लावून मुरत ठेवलेली भेंडी टाकायची आहे. तर मसाला लावल्यानंतर भेंडी जर आपण मुरत ठेवली नाही तर ह्या मसाल्याचा फ्लेवर भेंडीमध्ये उतरणार नाही आणि भाजी आपल्याला पाहिजे तेवढी चवीची बनणार नाही. त्यामुळे मसाले लावल्यानंतर भेंडी आपल्याला साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरत ठेवायची आहे. तर गॅसची फ्लेम हाय करून घेऊन हाय फ्लेमवरती एक मिनिटभर आपल्याला इथे भेंडी परतून घ्यायची. आता हाय फ्लेमवरती भेंडी परतल्यामुळे काय होतं, भेंडीमध्ये जो एक्स्ट्राचा ओलावा आहे, आपण मसाले वापरलेले आहे त्यामध्ये मीठ टाकून ठेवलं होतं, त्यामुळे जो ओलावा सुटलेला आहे तो पटकन सुकला जातो, ह्यातलं पाणी पटकन सुकलं जातं आणि भेंडी चिकट होत नाही. त्यामुळे हाय फ्लेमवरती एक ते दीड मिनिट परतून घेतल्यानंतर स्लो फ्लेम करून घ्यायची. स्लो फ्लेमवरती एक मिनिटभर परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये दोन चमचे भाजून घेतलेलं जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. कूट टाकल्यानंतर एक मिनिटभर इथे मी पुन्हा परतून घेतलं. तर कूट टाकल्यानंतर मात्र आपल्याला अगदी तळापासून हे हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. जर तळापासून तुम्ही हे मिक्स करून नाही घेतलं तर ह्यामध्ये आपण जे बेसन टाकलेलं आहे ते तळाशी चिकटलं जातं आणि भेंडीचा जो मसाला आहे तो करपला जातो. त्यामुळे अगदी तळापासून हे मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचे, पण झाकण ठेवत असताना सुद्धा पूर्णपणे झाकण ठेवायचं नाही, अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटासाठी एक वाफ काढायची. तर आपण पूर्णपणे झाकण न ठेवल्यामुळे काय होतं, ह्यामध्ये वाफ तयार होऊन जे पाण्याचे थेंब भेंडीच्या भाजीमध्ये पडणार आहेत ना, ते अर्धवट झाकण ठेवल्यामुळे वाफ तयार होत नाही आणि झाकणाला सुटणारे पाण्याचे थेंब आहेत ते आपले भेंडीच्या भाजीमध्ये पडणार नाहीत. आता हे पाण्याचे थेंब पडले नाही म्हणजे आपली भेंडीसुद्धा चिकट होणार नाही. असं हे आपल्याला दोन दोन मिनिटांनी छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण मिक्स करत असताना मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला हे तळापासून मिक्स करत राहायचं आहे. तर पुन्हा झाकण ठेवलं, पुन्हा दोन मिनिटांनी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. साधारण पाच ते सहा वेळा आपल्याला हे असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचे तळापासून. तर इथे साधारण दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. भेंडी छान मऊसर शिजली गेले. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि भेंडीची भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमचमीत भेंडीची भाजी इथे आपली तयार झालेली आहे. तर एकदा ह्या पद्धतीने भेंडीची भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchen ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.